गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील 6 आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. या निर्णयाचे हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी स्वागत केले असून हा खटला कोल्हापूर जिल्हाबाहेर चालवण्याची मागणी केली जाते.
आज पानसरे हत्या प्रकरणी अटक असलेल्या 6 हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. सर्वच हिंदुत्ववादी संघटनांना आनंद झाला आहे. अनेक जणांचे फोन येत आहेत की निरपराध कार्यकर्त्यांना गेले 6 वर्ष 7 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची एक फेक नॅरेटिव्हची लढाई गेली 10 वर्ष सातत्याने हा महाराष्ट्र अनुभवतोय. हेच अनुभव सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केले. कारण आपण सगळ्यांनी बघितलं की एकीकडे अजमल कसाबला वकील मिळाला होता, परंतु या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ते केवळ हिंदुत्ववादी आहेत म्हणून तिथल्या पुरोगामी विचाराच्या वकिलांनी, तिथल्या बारनी असा ठराव केला की आम्ही कोल्हापूरमध्ये या लोकांना वकील मिळू देणार नाही. कसाबला वकील मिळाला, पण या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मात्र कोल्हापूरच्या बाहेरून जाऊन वकिलांनी त्या ठिकाणी ट्रायल चालवली. तिथे त्यांचे जे वकील होते, म्हणजे पानसरे कुटुंबियांचे वकील होते अशोक मुंदरगी, त्यांच्या वतीने लढणारे, त्यांनी सांगितलं की न्यायालयाला की या कार्यकर्त्यांमुळे, या हिंदुत्व जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यामुळे हा खटला दिरंगाई होते, त्याच्यामध्ये उशीर होतोय. प्रत्यक्षात पानसरे कुटुंब या मुंबई उच्च न्यायालयात येऊन याचिका करत होतं की या खटल्यावरती स्थगिती द्या. याच्यामध्ये ट्रायलमध्ये इतका प्रचंड विलंब झालेला आहे की याचा खटल्याची सुनावणी झाली नाही असं म्हणाला तर वावगं ठरणार नाही, कारण 2016 सालची घटना आज 2025 उजाडलेला आहे. केवळ 30 ते 32 केवळ विटनेस झालेले आहेत. या कालावधीमध्ये या आरोपींना, ज्या हिंदुत्वनिष्ठांना अटक करण्यात आलेली होती.
पुरोगाम्यांनी या प्रकरणात हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील यावेळी केला जातोय.
जो झाला तो न्याय झाला, नो, त्याबद्दल निर्विवाद आहे. पण फार उशिरा झाला आहे. 7 वर्ष लोकांना आत राहायला लागतं. त्याच्याबद्दल एकही क्लू तपास यंत्रणेकडे नसताना त्यांना अटक केली जाते, काहीतरी एक्स्ट्रॅनियस रिझनसाठी, काहीतरी ज्या रिझनचा काही रेलेव्हन्स नाही आहे, ना कोर्ट ना कॉजशी आहे, म्हणजे केसशी आहे, ना केसमधल्या बाकीच्या पुराव्याशी आहे, पण तरी देखील त्यांना अटक करून त्यांना 7 वर्ष आत राहायला लागतं. हा आपल्याकडे मी जे सांगतोय हे मी पहिल्यांदा सांगतोय याच्यातला भाग नाही, अनेक सुप्रीम कोर्ट जजेसनी हेच सांगितलेलं आहे की आपली क्रिमिनल जस्टिस सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे. हे त्याचं एक प्रतीक आहे. पण एक निश्चित, ज्या वेळेला ते योग्य कोर्टापुढं योग्य वेळेला येतं, मे बी थोडं लेट झालेलं असेल, उशिरा झालेलं असेल, पण तरी देखील तुम्हाला न्याय मिळू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. सामान्य लोक अजूनही न्यायसंस्थेवर विश्वास ठेवतात, वकील ठेवतात. याला कारण हेच आहे की आज त्याला उशीर लागत असेल पण न्याय मिळतो.
याच पार्श्वभूमीवर आता पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये.